घायवळ यानं निवडणुकीमध्ये कुणाचं काम केलं, त्याला कुणाच्या सरकारच्या काळात मदत झाली, कुणाच्या दबावामुळे घायवळला पासपोर्ट मिळाला याची चौकशी करून कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं. तर रवींद्र धंगेकरांकडून Mahayuti च्या नेत्यांवर घायवळ प्रकरणावरून आरोप करण्यात येत आहेत, त्याला फडणवीसांनी उत्तर दिलं. धंगेकरांना नाही तर त्यांच्या बॉसला बोलणार असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
अशा प्रकारची जी प्रवृत्ती आहे त्याला दुसरा पक्ष असो का आमचा पक्ष असो, कोणीही त्याला थारा देता कामा नये. अशा प्रकारच्या प्रवृत्तीवर कारवाई केलीच जाईल आणि त्यांना पासपोर्ट देण्याकरता ज्यांनी त्या ठिकाणी दबाव टाकून अशा प्रकारचा पूर्णपणे चुकीचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला त्यांचीही चौकशी केली जाईल.
Mahayuti मधील जे माजी आमदार आहेत रवींद्र धंगेकर, ते Nilesh Ghaiwal प्रकरणावर अनेक टीका टिप्पणी करतायत मोठमोठ्या नेत्यांवर, तुमच्या भाजपातील नेत्यांवर, तर त्यावर तुम्हाला काय म्हणणं आहे, काय सांगताल Mahayuti चा घटक?
नाही, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार आहे, मी त्यांचे जे बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना, नाही त्यांच्या बॉसशी बोलेन.
एकंदरीत हे
Zee 24 Taas.